नमस्कार मंडळी, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, ऑनलाईन तुम्ही पण शॉपिंग करत असाल, मी पण करतो. जवळपास सगळेच लोक ऑनलाईन काही ना काहीतरी बोलवत असतात. तर आपण आज एक ऑनलाईन प्रोडक्ट बोलवला होता आणि प्रोडक्ट म्हणजे मला खूप आवडला आणि महाग नव्हता तो, जेमतेम किंमत होती त्याची. पण जे फोटोमध्ये दिसतं ना आणि ॲक्च्युली जे असतं ते वेगळं वेगळं असतं. हे तुम्हालासुद्धा कधीतरी अनुभव नक्कीच आला असेल. तुमचा अनुभवसुद्धा आमच्या कमेंटमध्ये शेअर करा. आणि आपण आपण जे प्रोडक्ट बोलवलं होतं तर ते प्रोडक्ट जास्त काही महाग नाही आहे. तर ते प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवतो. हां हां हेच आहे ते, हे बघा. हे प्रोडक्ट आहे ते बघा, दिसत असेल तुम्हाला. याच्यामध्ये तारीख नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, प्लेन घडी आहे. आणि हे हे पण पाहू शकता, वॉटरप्रूफ पण नाही आहे ते, वॉटरप्रूफ पण नाही आहे बघा. तर अशा प्र प्रकारचा हे प्रोडक्ट आहे. हे पट्टे छान आहे, पण हा पट्टा एकदम कडक पट्टा छान आहे, दिसायला लुक पण छान आहे. पण जसा तो ऑनलाईन आपण पाहिला ना आणि ह्या ऑफलाईन पाहिला, यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. तर तुम्हाला पण असे काही प्रोडक्ट घ्यायचे असतील तर आपण जे प्रत्यक्षात पाहतो किंवा जे ऑनलाईन पाहतो आणि प्रत्यक्षात ज्यावेळेस पाहतो त्यामुळे खूप फरक असतो. म्हणून माझा एक वैयक्तिक असा विचार आहे बरं का, माझं वैयक्तिक असं मत आहे, तुम्हाला पटलं तर घ्या, की जेव्हा पण तुम्ही काही ऑनलाईन खरेदी करण्याचा विचार करता किंवा विचार मनामध्ये येतो तेव्हा एकदा तरी आपल्या परिसरातील किंवा आजूबाजूच्या शॉपवरती जाऊन एकदा तो प्रोडक्ट नक्की पहा किंवा तिथून परचेस करा, तिथून विकत घ्या, जेणेकरून आपल्या परिसरातील जे दुकानदार आहेत त्यांना पण फायदा होईल आणि तुमचा फायदा असा होईल किंवा आपला फायदा असा होईल की आपण जो प्रोडक्ट आहे प्रत्यक्षात पाहतो आणि आपल्याला आवडला तरच आपण घेतो किंवा मग त्याची व्हेरायटी पण आपण घेऊ शकतो. म्हणजे असे जेमतेम आपल्याला फायदा होऊ शकतो. पण आपण एकदा का ऑनलाईन बोलवला आणि जर रिटर्न म्हणजे रिटर्न करण्याचे ऑप्शन असतात त्यात, पण कदाचित तो रिटर्न नाही झाला किंवा आणखीन काही प्रॉब्लेम झाला त्यामध्ये आणि ते कॅश पैसे आपल्याला भेटत नाही, त्या तुम्हाला तर माहीतच आहे, त्याच्या बदल्यात आपल्याला दुसरं काहीतरी घ्यावं लागतं. तर असं आपल्यासोबत घडू नये आणि अशी आपल्या आपली अवस्था होऊ नये जशी आमची झाली. हे बघा, एकदा छोटंसं पडलं ते, जास्त वरून नाही, इतकेच इतक्या वरतून पडली एकदा चुकून माझ्याकडून, तर इथं काच पण खराब झाला. तर अशा प्रकारच्या समस्या तुमच्यासोबत सुद्धा येऊ शकतात. म्हणून अशा कोणत्याही ऑफलाईन सॉरी ऑनलाईन वस्तू घेण्याच्या अगोदर एकदा आपल्या आजूबाजूच्या दुकानांवरती, शॉपवरती जा, तिथं व्हिजिट द्या. तुम्हाला जर प्रोडक्ट आवडला तर तिथून विकत घ्या, अशी माझी विनंती आहे. बघा तुम्हाला काय वाटतं, नाहीतर मग अशी फजिती आहेच आमच्यासारखी. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटला, तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंटमध्ये करा. हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून ज्याला काही ऑनलाईन घ्यायचं असेल ते आपल्या आज आपल्या परिसरातील शॉपवरती जाऊन खरेदी करतील. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.